स्वामी श्री गोविंददेव गिरी महाराज यांनी भारतीय संस्कृतीचा प्रसार करण्याच्या महायज्ञात समिधा अर्पण करण्याचं कार्य सातत्यानं केलंय. स्वामीजींकडून देशाची आणि भारतीय विचारांची सेवा यापुढेही घडावी, अशा शब्दात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वामी श्री गोविंददेव गिरीजी महाराज यांना अमृत महोत्सवी वर्षानिमित्त शुभेच्छा दिल्या.
कृष्ण जी की प्राण प्रतिष्ठा नहीं होती तब तक हमको विराम नहीं मिलने वाला. और बाबा विश्वनाथ ने तो अपना चमत्कार दिखा ही दिया है, इसलिए अब उसकी चिंता करने की आवश्यकता हमको नहीं है. पर मैं ये मानता हूं कि हमारे सनातन संस्कृति को फिर एक बार उन्हीं ऊंचाइयों पर लेने के लिए, ले जाने के लिए, उसे फिर एक बार प्रतिष्ठित करने के लिए, स्थापित करने के लिए जो एक महायज्ञ चल रहा है, उस महायज्ञ में एक बहुत बड़ी समिधा के रूप में हमारे गोविंद देव गिरी जी महाराज ये सातत्य से काम कर रहे हैं और इसलिए मैं उनका बहुत बहुत यहां पर नमन करता हूं.
आळंदी इथं आयोजित गीता भक्ती अमृत महोत्सवात ते बोलत होते. कार्यक्रमाला सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, अयोध्या येथील कांची कामकोटी पीठाचे शंकराचार्य विजयेंद्र सिंह सरस्वती महाराज, अधिवेशानंद महाराज, ह भ प मारुतीराव बाबा कुरेकर, राम मंदिराचे कोषाध्यक्ष स्वामी गोविंददेव गिरी महाराज, बाबा रामदेव, रमेशभाई ओझा, आमदार उमा खापरे, माजी मंत्री बाळा भेगडे, गिरीधर काळे आदी उपस्थित होते. संत ज्ञानेश्वर महाराजांपासून तुकाराम महाराजांपर्यंत सर्व संतांनी भागवत धर्माची पताका फडकवत ठेवली. ज्या भूमीतून हे कार्य झाले त्या ज्ञानेश्वर माऊलींच्या भूमीत अनेक संत एकत्रित आले आहेत, असं नमूद करून उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की भारतातील सर्व संतांनी आपले जीवन भारतीय संस्कृती आणि मूल्यांच्या प्रसारासाठी दिले. स्वामी श्री गिरी गोविंद देव गिरीजी महाराज यांनी एक्क्याऐंशी देशात लाखो लोकांपर्यंत भगवद्गीता पोहोचवण्याचं कार्य केलंय. ज्या संत ज्ञानेश्वर महाराजांनी गीतेला सर्वसामान्यांपर्यंत त्यांच्या भाषेत पोहोचवलं, त्या माऊलींच्या भूमीत गीता प्रसाराचे कार्य करणाऱ्या विद्वानांचा सत्कार होणं हा चांगला योग आहे. स्वामी श्री गोविंददेव गिरी यांनी राष्ट्राची आणि सृष्टीची चिंता केल्यानं त्यांच्या अभिष्ट चिंतनासाठी मोठा जनसमुदाय उपस्थित आहे, असं फडणवीस म्हणाले. स्वामी श्री गोविंददेव गिरी महाराज यांनी आपल्या मधुर वाणीनं अध्यात्म विचाराच्या प्रसाराचं कार्य केलंय. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन काम करणाऱ्या स्वामी गोविंददेव गिरी महाराजांच्या हातून यापुढेही देशसेवा घडावी, अशा शुभेच्छा सहकार मंत्री वळसे पाटील यांनी दिल्या. स्वामी श्री गोविंददेव गिरी यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त त्यांना शुभेच्छा देऊन उच्च व तंत्रशिक्षण मंत्री पाटील म्हणाले, गीता परिवार, महर्षी वेद व्यासास प्रतिष्ठान, श्रीकृष्ण सेवा निधी आणि संत श्री ज्ञानेश्वर गुरुकुलच्या माध्यमातून स्वामीजींनी गेली अनेक वर्ष भारतीय संस्कृती, आध्यात्मिक परंपरा, वेद वाङ्मयाबाबत देशविदेशात प्रबोधनाचं काम केलं आहे. व्रतस्थ वृत्तीनं त्यांचं कार्य आजही सुरू आहे. आध्यात्मिक मूल्यांचं पालन संवर्धन करताना त्यांनी अध्यात्म विचार सर्वदूर पोहोचवला. यावेळी अन्य मान्यवरांनी विचार व्यक्त केले.